राम आणि कृष्ण तुळशीमध्ये नेमका फरक काय? शास्त्रानुसार तुळशीचे विविध महत्त्व आहेत. प्रामुख्याने तुळशीचे दोन प्रकार आहेत, ते म्हणजे राम आणि कृष्ण तुळस. सर्वसामान्यांना ह्या दोन्ही तुळशीत नेमका फरक काय हे ओळखणे कठीण होते. ह्या ठिकाणी ह्या दोन्ही तुळशीत नेमका फरक काय तसेच कोणती तुळस घरात लावणे शुभ मानले जाते ते समजून घ्या. कृष्ण तुळस. कृष्ण तुळशीची पाने गडद हिरव्या रंगाची किंवा जांभळ्या रंगाची असतात. असं म्हटलं जातं की श्रीकृष्णाला तुळशीची फार आवड होती. या तुळशीची पाने देखील कृष्णाच्या रंगासारखीच असतात. तसेच श्रीकृष्णाचे नाव देखील कृष्ण आहे, त्यामुळे ही तुळस कृष्ण तुळस म्हणून ओळखली जाते. मात्र रामाच्या तुलनेत ह्या तुळशीच्या पानात तितका गोडवा नसतो. राम तुळस. राम तुळशीच्या पानांचा रंग हिरवा असतो. असे मानले जाते की रामाला तुळस फार प्रिय होती, म्हणून ही तुळस राम तुळस म्हणून ओळखली जाते. राम तुळशीची पाने गोड असतात. ही तुळस घरामध्ये लावल्याने घरातील सुख समृद्धी वाढते. राम तुळशीचा उपयोग पूजेत देखील केला जातो. घरामध्ये कोणती तुळशी लावावी असा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर शास्त्रानुसार राम आणि कृष्ण तुळस दोघांचेही वेगळे असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही ह्या दोन्ही तुळशी घरामध्ये लावू शकता. राम तुळशीचा वापर बहुतेक घरांमध्ये केला जातो, त्यामुळे प्रगतीचा मार्ग मोकळा होतो असे मानले जाते. घरात तुळस लावण्यासाठी शुभ दिवस. शास्त्रानुसार गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे दिवस तुळशी लावण्यासाठी शुभ मानले जातात. गुरुवारी तुळशीला अर्पण केल्यास भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद मिळतो. तर शनिवारी तुळशीचे रोप लावल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. तुळशीचे रोप केव्हा लावू नये? तर एकादशी, रविवार, सोमवार, बुधवार आणि ग्रहणाच्या दिवशी तुळशीचे रोप लावणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवसात तुळशीची पाने तोडू नयेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.